पण तुला अनेकदाही विचारलं असेल अभिनय अनेकांनी की लहानपणी वडिलांसोबत थोडा काळ तुम्हाला तू घालवता आलेला आहे, पण त्यानंतर नव्हते. ते मिसिंग राहणारच आहे. ते पुसता येता कामा नये ते सगळ्या गोष्टी. पण तुला अजूनही वाटतं की या करिअरमध्ये काम करत असताना तो एक ते मिसिंग वाटतं की तो एक मार्गदर्शक, अर्थात प्रियताईंनी त्या दोन्ही भूमिका बजावल्या उत्तम पद्धतीने.
100%. 100%.
तुला काय वाटत असतं?
वाटतं मला, एस्पेशली नाटक करताना मला असं नेहमी वाटतं की त्यांचा सल्ला आणि त्यांची शिकवण खूप गरजेची आहे, कारण त्यांचा बिझनेस माइंड खूप ब्रिलियंट होता सगळ्याच बाबतीमध्ये. ते फायनान्शियली खूप साऊंड होते आणि त्यांच्याकडे अशोक मामा त्यांना म्हणायचे पक्का वाणी आहेस म्हणून. ते इतके ते सुंदर त्यांचा बिझनेस ॲक्युमन होता इंडस्ट्रीला घेऊन, नाटकाला घेऊन. सो ते त्यांच्याकडनं मला शिकून शिकून घ्यायचं होतं, पण ते राहून गेलं. पण I am sure ती कुठेतरी नॅचरली तो DNA तुमच्यात येतोच, त्यामुळे I am developing that. मी अगदी त्यांच्यासारखा हुशार बिझनेसमॅन आहे मी अजिबात असं म्हणत नाहीये, पण तसं व्हायला नक्कीच आवडेल.
दोघांमधले कोणते गुण तुला जाणवतात? कोणत्या गोष्टी आहेत ज्या तुझ्या ते हा.
I think दोघांची ऑनेस्टी, दोघांचं डिसिप्लिन आणि दोघांचं कामावरचं प्रेम हे माझ्यात आहे. त्या दोघांमध्ये जो प्रामाणिकपणा होता, त्या दोघांमध्ये जो ग्राउंडेडनेस होता, त्या दोघांमध्ये जो डिसिप्लिन अजूनही माझ्या आईमध्ये आहे आणि एक स्वतःच्या कामावरती जे प्रेम आहे ते मला त्या दोघांकडनं मिळालं.